नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बार्शी तालुक्यातून एक भयानक खुनाची घटना समोर आली आहे. एकाच गटातील शेताच्या वाटण्या भावभावकी झाल्या, परंतु रस्त्याचा वाद काय मिटला नाही. रस्त्याच्या रहदारीसाठी रोजच एकमेकांची अडवणूक करायचे प्रकार वाढले होते आणि अखेर काल सकाळी सख्या पुतण्यानेच काका आणि काकू आणि चुलत भावावर धारदार चाकूने हल्ला केलाय. यामध्ये काकू आणि भावाचा जागीच मृत्यू झालाय, तर काका मृत्यूशी झुंज देत आहेत. बार्शी तालुक्यातील भोयरे गावात पाटील कुटुंब शेतातील वस्तीवर राहत होते. या कुटुंबामध्ये शेताच्या वाटण्या देखील झाल्या होत्या, परंतु शेतातील रस्त्याबाबतीत कोणताच ठोस निर्णय या कुटुंबात झालेला नव्हता. त्यामुळे पाटील भाऊभावकीमध्ये नेहमीच तणाव निर्माण व्हायचा. मात्र ही सख्खी भावकी असल्याने या दोघांचे भांडण मिटेल असे गावातील लोकांना वाटायचे. काल सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास किसन पाटील हे आपली बैलगाडी घेऊन बांधाच्या रस्त्यावरून जात होते. त्यावेळी त्यांचा पुतण्या सौदागर पाटील यांनी किसन पाटील यांची बैलगाडी अडवून या रस्त्याने जायचे नाही म्हणून शिवीगाळ करू लागला. त्यांच्या वस्तीवर असणाऱ्या किसन पाटील यांची पत्नी सिंधू पाटील वय 45 आणि त्यांचा मुलगा सागर पाटील वय 26 हे वडिलाच्या मदतीला धावून आले. घरातील सगळे धावून आल्याने चिडलेल्या सौदागर याने सोबत आणलेल्या धारदार चाकूने पहिले चुलत भाऊ सागरच्या पोटात चाकू खुपसला. तो जमिनीवर कोसळताच आई सिंधू पाटील मध्ये आल्या. कोणताही विचार न करता डोळ्यात रागाची भडकलेल्या आगीने थेट काकूच्या देखील पोटात त्याने चाकू खुपसला. ती देखील रक्ताच्या तारळत पडल्याने काका किसन पाटील पुढे आले. त्यावेळी सौदागरच्या चाकूचा घाव चुकला आणि तो पोटात न जाता छातीच्या बरगड्यात घुसला. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. या मारहाणीचा गोंधळ ऐकून बाजूच्या वस्तीवरील लोक धावून आले, पण त्यावेळी वेळ निघून गेली होती. यामध्ये दोघा मायलेकांचा जागीच मृत्यू झाला होता, तर किसन पाटील हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर बार्शी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी सौदागर पाटील याला अटक केली आहे. त्यानंतर या संपूर्ण भोयरे गावात शोककळा पसरली आहे.